कळंबच्या प्रगतीची नवी दिशा देणाऱ्या प्राध्यापक डॉक्टर मीनाक्षी भवर यांना नगराध्यक्ष पदासाठी जनतेने निवडून द्यावे, डॉक्टर बाळकृष्ण भवर. कळंबच्या प्रगतीची नवी दिशा दाखवणाऱ्या शांत, संयमी, समजूतदार आणि समाजासाठी सदैव तत्पर अशा प्रा. डॉ. मीनाक्षी भवर यांना येत्या नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी जनतेकडून उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. शिक्षण, समाजसेवा आणि विकास यांचा त्रिवेणी संगम असलेल्या या व्यक्तिमत्वाने हजारो विद्यार्थ्यांचे आयुष्य घडवले आणि शिक्षणाच्या माध्यमातून कळंबचे भविष्य उजळवले. सावित्रीबाई फुले विद्यालयातील उपप्राचार्य म्हणून त्यांचे योगदान आदर्शवत ठरले आहे. नगर विकासात पारदर्शक कारभार, सामाजिक बांधिलकी आणि लोकसहभाग या तिन्ही गोष्टी त्यांच्या कामाची ओळख बनल्या आहेत. प्रियदर्शनी बँकेच्या माध्यमातून हजारो युवकांना भांडवल उपलब्ध करून देणे आणि शेतकऱ्यांसाठी येडेश्वरी साखर कारखान्याद्वारे योग्य भाव मिळवून देण्यासाठी केलेले सातत्यपूर्ण प्रयत्न कळंबच्या विकासदृष्टीची त्यांची तळमळ स्पष्ट करतात. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीचे कळंब तालुकाध्यक्ष व कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती प्रा. श्रीधर भवर व खासदार बजरंग बप्पा सोनवणे यांच्यासह विविध सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांची सक्रिय उपस्थिती आणि लवकरच शहरात परवडणारी आरोग्यसेवा सुरू करण्याची त्यांची मोठी योजना कळंबच्या उज्ज्वल भविष्यासाठी नव्या आशा निर्माण करत आहेत. अर्थशास्त्रातील डॉक्टरेट मिळवलेल्या प्रा. डॉ. मीनाक्षी भवर यांचे शैक्षणिक आणि आर्थिक दृष्टिकोन कळंबच्या सर्वांगीण विकासाला मजबूत दिशा देणारे ठरतात आणि म्हणूनच शहराचा प्रथम नागरिक असलेल्या नगराध्यक्ष पदासाठी दूरदृष्टी, प्रामाणिकता, पारदर्शकता, शिक्षण आणि विकास या सर्व गुणांचे मूर्त रूप असलेल्या प्रा. डॉ. मीनाक्षी श्रीधर भवर या कळंबच्या जनतेचा पहिला आणि सर्वात योग्य पर्याय ठरत आहेत. आपले एक मत म्हणजे कळंबच्या उज्ज्वल भविष्याकडे टाकलेले एक मोलाचे पाऊल आहे. विकासासाठी, शिक्षणासाठी, पारदर्शकतेसाठी, प्रगतिशील कळंबसाठी प्रा. डॉक्टर मीनाक्षी भवर यांनाच विजयी करा, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे व येडेश्वरी ॲग्रो कारखान्याचे संचालक डॉ. बाळकृष्ण भवर यांनी केले आहे.